महेंद्रसिंग धोनी, विराट कोहली आणि RohitSharma क्रिकेटच्या जगतातील तीन सम्राट. क्रिकेट जगतातील महान खेळाडू, खेळाडू आणि कर्णधार म्हणून या तिघांचं भारतीय क्रिकेटमध्ये मोलाचं योगदान आहे. IndianPremierLeague अर्थात आयपीएलमध्ये या तिघांनी गेली सोळा वर्षे आपल्या कामगिरीने वेगळी छाप उमटवली आहे. पण आयपीएलच्या सतराव्या हंगामात या युगाचा अंत झाला आहे. या हंगामात MSDhoni, RohitSharma किंवा विराट कोहली यापैकी एकाहीकडे कर्णधारपद नाहीये. दोन हजार आठ साली आयपीएलमध्ये धोनीच्या कर्णधार युगाची सुरुवात झाली. याच्या दोन वर्षांनंतर धोनीच्या नेतृत्वाखाली सीएसकेने सलग दोन वेळा जेतेपद पटकावलं. एकीकडे धोनीच्या नेतृत्वात टीम इंडियाने आयसीसी ट्रॉफी जिंकण्याचा दुष्काळ संपवला, तर दुसरीकडे आयपीएलमध्ये त्याने एक अशी उंची गाठली की तब्बल सोळा वर्षे तो चेन्नईचा कर्णधारपदी कायम राहिला. आपल्या कारकिर्दीत धोनीने तब्बल पाच वेळा चेन्नईला जेतेपद मिळवून दिलं आहे. दोन हजार तेवीसमध्ये धोनीने चेन्नईला पाचव्यांदा आयपीएलची ट्रॉफी जिंकून दिली. पण दोन हजार चोवीसच्या सुरुवातीलाच धोनी कर्णधारपदावरून पायउतार झाला. चेन्नईची कमान युवा ऋतुराज गायकवाडच्या खांद्यावर सोपवण्यात आली आहे. विराट कोहलीच्या कर्णधारपदाचा प्रवासही आकर्षक होता. कर्णधार म्हणून विराट कोहलीला एकही ट्रॉफी जिंकता आली नाही. पण त्याच्या नेतृत्वात संघाने अनेक ऐतिहासिक विजयांची नोंद केली. विराटने वैयक्तिक अनेक विक्रम नावावर केलेत. आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये सर्वाधिक शतकांच्या यादीत तो सचिन तेंडुलकरनंतर दुसरा फलंदाज आहे. पण दोन हजार एकवीसमध्ये विराट कोहलीने आंतरराष्ट्रीय क्रिकेटमध्ये एक एक करत सर्व फॉरमॅटमधून कर्णधारपदाचा राजीनामा दिला. त्यानंतर रॉयल चॅलेंजर्स बंगळुरू संघाच्या कर्णधारपदावरूनही तो बाजूला झाला. आयपीएलमध्ये सर्वात यशस्वी कर्णधारांच्या यादीत पहिल्या क्रमांकावर आहे तो म्हणजे मुंबई इंडियन्सचा माजी कर्णधार RohitSharma. दोन हजार तेरामध्ये मुंबई इंडियन्सने रोहित शर्माकडे कर्णधारपदाची जबाबदारी सोपवली. यानंतर मुंबई इंडियन्सचा पूर्ण चेहरामोहराच बदलला. रोहितच्या नेतृत्वाखाली मुंबई इंडियन्सने तब्बल पाच जेतेपद पटकावली. पण दोन हजार चोवीस आयपीएल हंगामाची सुरुवात होताच रोहितसाठी धक्कादायक ठरली. मुंबई इंडियन्स व्यवस्थापनाने रोहित शर्माला हटवत गुजरात टायटन्समधून आलेल्या हार्दिक पांड्याला मुंबईचा कर्णधार बनवलं. अशा पद्धतीने आयपीएलमध्ये दिग्गज कर्णधारांच्या एका युगाचा शेवट झालाय. गेल्या काही काळात टीम इंडिया आणि आयपीएलमध्ये अनेक खेळाडूंची एंट्री झालीय. भारतीय क्रिकेटचं भविष्य आता युवा खेळाडूंच्या हाती आलंय, हे याचं द्योतक उदाहरण म्हणावं लागेल.